पटापट आवरून घ्या, पाहुणे येतच असतील, स्वयंपाक झाला पाहिजे. हे काय आई, पुरणपोळ्या झाल्या, भजे झाले, आमटी झाली, फक्त सारंच बनवायचं राहिलेलं आहे, नाही तर झालं सारा स्वयंपाक. आणि हा जरा ना पोळ्यात पुरण जास्त भरा, स्वयंपाकावरूनच बायांची पारख होती घरात का बाया किती सुगरण आहे म्हणून. हा आई, लय पुरणभर राहिलो आम्ही, अं, पीठ कमी घेऊ राहिलो आणि पुरण जास्त घेऊ राहिलो आम्ही. बघा ना बाई ताई, आपल्याला आई कशा म्हणून राहिल्या, जसं आपण नवे नवे स्वयंपाक करणार आहे है ना, असं सांगू राहिल्या आपल्याला. भाऊ तुम्ही काही बी बोला तर बाई, आमच्या आगमनाने काय तुमच्या घरात लेक आहे, लक्ष्मी आहे, तुमच्या घराला तर कायम शोभा आहे. या ना, चला ना घरात, लई ऊन करून आले तुम्ही. एवढा खर्च खर्च कशाला करायचा अं, ताई, आणि एवढ्या बाटल्या आणि बिटल्या कशाला मागवायच्या? हां, पेलो असतो ना आम्ही मठातलं पाणी, कशाला बाई एवढा खर्च केला तुम्ही? नाही, कशाचा खर्च बाई ताई, अं, खर्च बिर्च काही नाही. मग आता उन्हाळा आहे, मग कुठं चहा पाहिजे तर म्हणलं, म्हणून म्हणलं त्यांना म्हणलं होतं गार पाण्याच्या बाटल्या आणा, खर्च बिर्च काही नाही, असं काही म्हणत नका आणू.
<laughs> जाऊ दे मरू दे, ते सोडा. सोनाली बोलवा ना, आमच्या सोनाली बोलवा ना.
सोनाली, ए सोनाली, बाहेर ये गं बाई, तू आवरून झाला असेल तर तुला बोल राहिले. सोनाली, ही पाटी आमच्या कुटुंबाकडून तुला भेट आहे. यात लाकूड आहे, हे तुझ्या जीवनातलं आहे ना सगळ्या अडचणी दूर करीन. याच्यात नारळ आहे, तुझ्या जीवनात गोडवा आणीन, आणि याच्यात पुरणपोळी आहे, जी तुझ्या जीवनात गोडवा आणीन, लक्षात ठेव. हे बघ सोनाली, ह्यात नवीन कपडे जे तुला उत्साह देतील आणि ह्या काही भेटवस्तू जे तुला ना लग्न होईपर्यंत आमची आठवण करून देईन बरं का सोनाली, लक्षात ठेव. हो हो मामी, या वस्तूंचीच काही मला तुमची कायम आठवण राहील. <laughs> या वस्तूच नाही तर तुम्ही कायम आता माझ्या आयुष्यातले आठवणी आठवणच राहणार आहे ना मला. हां.
बाई, तू काय माझी सून नाही, तू माझी लेक आहे. आत्याला मामाची पोरगी देते ना, मग मी राहुलचा मामा आहे. म्हणजे आता तू समजून घे मला काय म्हणायचं. तू आमच्या कुटुंबातील लक्ष्मी आहे बरं का बाई. हां, तू माझ्या भावना, तू आहे ना माझ्या भात्याच्या जीवनात आहे ना आनंद घेऊन आलेली आहे. हां, तू आमची लेक आहे.
हो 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 मामा, तुम्ही मला लेकच समजा, मी तुमची लेकच आहे ना. हां वहिनी, आज तू खूपच सुंदर दिसू राहिली ग. हां, साडीवर एकदम परीच वाटू राहिली ग तू. हे बघ, ही पाटी माझ्याकडून बरं का वहिनी, एक छोटीशी भेट म्हणून बरं का. आणि मला लय आनंद आहे, तू आहे ना आमच्या कुटुंबाचा भाग झाली, खरंच लय आनंद आहे. अशीच आनंदी राहील माझ्या संग, अशीच राहील वहिनी आयुष्यभर. <laughs> सोनाली बोला ना जेवायला आमच्याबरोबर, जेवण ना ती, आवाज दे ना तिला. जाय ग शीतल, दे ग सोनूला बोलून आण बरं, आवाज दे तिला, इथून काय आवाज द्याय ना, आवाज दे बरं, येईन ती. सोनल ताई, हो सोनल ताई, तुम्हाला बोल राहील जेवायला, लवकर या. हा अगं वहिनी, चल ना जेवायला माझ्याबरोबर, जेव ना माझ्याबरोबर. अगं तुझी वाट बसली पाहत बसली बाई मी, अगं चल दोन घास खाय नंदा बरोबर. नाही नाही, तुम्ही जेवा, मी नंतर जेवण. मी ना अं, तुम्ही यायच्या आधी नाश्ता केलेला होता ना, मला भूक नाही, तुम्ही जेवा. वाटलंच तर ना मी इथं थांबते तुमचं जेवण असतं. <laughs>
अरे तिचं मन नसलं तर जाऊ दे रे, नंतर जेवण तू. हां, तिचं म्हणणं आहे, जाऊ दे बाई, नको नंतर जेव, तुला नंतर जेवायचं नंतर जेव, काय तुला जबरदस्ती नाही आमची.
काय होत आहे ती लहान दिसा ना, ती सोनालीच्या वाढदिवसा नाही का काय भारी गाणं म्हणली होती ती, नाचली बी लय भारी होती दिसा ना, ती कुठे गेली?
अहो ती पोरांना घेऊन बाहेर गेली. एवढं माणसं पाहिले का ते पोरं लय रडते, लय गोंधळ करीते, त्याच्यामुळे ना त्यांना बाहेर घेऊन गेली ती. अहो त्यांना सवय नाही ना एवढ्या मोठ्या माणसांची, नुसतं कव्हर करून टाकी त्या.
हां तर निघतो आम्ही सर्वांनी. आता आमच्या सोनाची काळजी घ्या, तिला थोडे दिवस आनंदात ठेवा, मग काय ते आमच्याकडेच राहणार आहे.
<laughs> तुमच्या सोनालीची मस्त काळजी घेऊ आम्ही, तुम्ही चिंता नका करू सोनालीची.
येऊ का मग ताई, येतो आता आम्ही, बाय. बाई ताईच्या घरच्यांनी काय भारी पाट्या सजून आणल्या आणि त्याच्यात लय माग माग सामान आहे बाई. हा आणि पाट्या बी अशा भरगच्च भरून दिलेल्या गं बाई.
हां बरं झालं बाई शीतल, तू पाट्या देण करून दिलं. मी ना बायांना सांगून येते तोवर आहे ना तुम्ही घरचं घ्या राहिलेलं काम उरकून, पाटी पाहिलं या म्हणून सांगते बायांना, जाते मी.
ते इथं तवर आहे ना तुम्ही आवरून सावरून बसा, बाय आल्यावर कधी आवरताना आणि काय करताना. आणि ही साडी घाला बरं का. हां
पाणी नाही झालं का अजून बाई? सारं गावाचे पाणी वाहू राहिली. हां बाई पाणी नाही झालं का? काय इतकं पाणी लागतं काय बाई? आता जपून वापरा ना, उन्हाळा लागला बाई.
काय करीत बाई, पाणी येईना जाईना, आडवरून पाणी आणलं मी, जनावरांना पाणी लागतं, सगळ्याच्याला पाणी लागतं आणि झालं पाण्याचं जा उन्हाळा लागलं का अशीच फटफटी ती पाण्याची नसती, वा पाणी वा पाणी, पण माणसाचं असं नको नको होऊन जातं बाई.
हा बाई तुझं ते बी बरोबर आहे, जनावरांना काय बिगर पाण्याच मारता येतं बाई, कुठून का वायना आणून त्यांना पाजावंच लागतं.
आणि तू काय करू राहिली इथं? हां का म्हणून उभं राहिली?
हा बाई कोंबड्या नुसत्या दारा पुढं अशी घाण करीते, लोकांचं बुळकन ते आपल्याला ताण काय करते बाई, फुकटचं काम आहे ते बिन पैशाचं. अगं बाई शांता का एवढी नवी साडी बिडीन घालून कुठं गेली होती आणि एवढ्या संध्याकाळी कसं काय आली बाई? बरं झालं बाई दोघी पण इथंच भेटले, बरं झालं कामात काम आता दोन होते माझे, दोघींच्या घरी जायची बारी नाही आली मला.
काय काम आहे शांताबाई एवढ्या काही काही आली?
अगं बाई सोनीच्या इकडून पाट्या आल्या बघायला या म्हणलं संध्याकाळी, त्याच्यामुळे आली गाई गाई. मग तुम्ही लवकर स्वयंपाक पाणी करून येता म्हणून सांगायला आली. बरं झालं बाई लवकर येऊन सांगितलं, आता लवकर स्वयंपाक करून म्हणजे बसायला टाईम भेटतो, आता घाई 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 घ्या निघान बघा, काही सुईचं होतं बी नाही. यावर का पण मी कमलाबाईला आणि दिला भाभीला सांगून येते. येऊ का गं? येते मी. शांताबाई कशाला आली काय ना बाई कमलाबाई? काय काय गं शांता कसं येणं केलं? तुला तर नातूंमधून टाईम भेटत नाही बाई, आज कसं काय येणं केलं माझ्या घरी? अगं सोनीच्या पाट्या बघायला या, सोनीच्या पाट्या बघायला यायसाठी तुम्हाला सांगायला आले. यावर का बघायला दोघी पण, आणि दिला भाभी तुम्ही पण या. हा येईन ना, येईन मी. काय झालं मला, येईन मी बी पाट्या पाहायला. हे शांताबाई तू सांगितलं होतं नाही कमलाबाईला आणि त्या दिला भाभीला, कवर वाट पाहिजे का त्यांची? नसं येताना नको येऊ दे, घे पाट्या खोलून. नको ग येते त्या, जरा थांबा ना, जरा दम काढा ना, तुम्हाला दम निघा ना सांगितलेलं आहे त्यांना, त्या येत्या पक्क्या कमलाबाई दिला भाभी येत्या. <laughs> बघा का आल्या त्या दोघी पण. हा आता करा, आता लई घाई झालेली होती, आता खोला पाट्या पण हा नाव घ्यायचं सगळ्यांनी एक एक. अगं सोनी तुझ्या सासरच्या लोकांनी लईच भारी पाट्या सजवल्या ग, पाट्या बघ ना काय भारी सजवलेले. साडी तर बघ ना बाई काय भारी आहे कमलाबाई, एकच नंबर दे ना सोनीला.
चला आता सगळ्याजणी ना एक एक पार्टी सोडा, आधीच लय उशीर झाला या कमलाबाईची आणि दिला भाभीची वाट पाहता पाहता. घ्या बरं आवरून.
नाही नाही सोनीच्या सासरच्यानी एवढं सगळं दिलं तर पण तर सोनीने चांगलं नाव घेतलंच पाहिजे. गोड बरं का सोनी, गोड नाव घे. आता कसं जावायचं तू?
चांदीच्या ताटात पुरणपोळीचा वास, चांदीच्या ताटात पुरणपोळीचा वास, राहुलरावांच्या साथीने जीवनाचा नवा ध्यास. आता कामला कर, तुझ्यापासून सुरुवात कर. आता म्हणायला नका लावू तू घे न तू घे. सगळेजण आता पद्धतशीर घ्या लाईनीवर नावं. हिरव्या साडीला लाल रंगाचे किनार, हिरव्या साडीला लाल रंगाचे किनार, संजय रावांच्या नावाने मी केला शृंगार.
घरासमोर काढली सुंदर रांगोळी, घरासमोर काढली सुंदर रांगोळी, किशोररावांच्या नावाने भरली माझी झोळी.
बागेत फुलली सुंदर जाई, बागेत फुलली सुंदर जाई, रमेश रावांच्या नावाने जीवनाला दुःख नाही काही. स्वयंपाकघरात भाजीची फोडणी, स्वयंपाकघरात भाजीची फोडणी, राजूरावांच्या नावाने संसाराला आहे जोडणी.
टीव्हीवर लागला बातम्याचा फड, टीव्हीवर लागला बातम्याचा फड, रविरावांच्या नावाने संसारात नाही काही गडबड.
हो shantabai, आता तू घे ना का नुसते दुसऱ्याचंच ऐकते? ऐकू दे ना तुझा पण उखाणा. ऐका मग. घरात वाजतो रेडिओ, घरात वाजतो रेडिओ, मोठा आवाज, देवरावांचं नाव घेते, त्यांच्या विना संसारात नाही साज. अगं दिला भाभी राहिली ना नाव घ्यायचे, घे ना गं दिला भाभी. बाई मला मराठीत नाही येत, हिंदीतून घेते. जमन का? घेते मग. रस्ते से चलती है गाड़ी, पीछे उड़ती है धूल, बड़े मियाँ के हाथ में गुलाब का फूल.